शाळेच्या प्रांगणात बसून मी विचार करत होतो, काय होता आपला भूत. शाळेच्या प्रांगणात बसून मी विचार करत होतो, काय होता आपला भूत. धन्याच्या वाड्यासमोर आपल्याला तेवढी पण किंमत नव्हती, जेवढा कमवत होता गाईचा मूत. लहानपणापासून मला म्हाताऱ्यांशी बोलायला आवडायचं. लहानपणापासून मला म्हाताऱ्यांशी बोलायला आवडायचं. जुन्या गोष्टी सांगताना म्हातारं मनातल्या मनात ओरडायचं. त्याच्या ओठातून निघालेल्या शब्दांनी मी हताश होऊन जायचो. त्याच्या ओठातून निघालेल्या शब्दांनी मी हताश होऊन जायचो. त्याच्या डोळ्यात मात्र मी गुलामीची झलक डोकावून पाहायचो. म्हातारा सांगतो, म्हातारा सांगतो, काय सांगू बाबू तुला त्या काळाची कथा. म्हातारा सांगतो, काय सांगू बाबू तुला त्या काळाची कथा, जेव्हा कोणालाही दिसत नव्हत्या आमच्या व्यथा. पैसा पाणी धनवाणी नव्हती आमच्या नशिबी. पोटाची खळगी भरणंच झालं, पोटाची खळगी भरणंच कठीण करून टाकायची गरिबी. दाण्यासाठी धन्याची सगळी चाकरी करायची. दाण्यासाठी धन्याची सगळी चाकरी करायची. दाण्यासाठी धन्याची सगळी चाकरी करायची. तरीही एखाद्याची सून धान्याच्या ढिगाऱ्यावरच लोळायची. होता तो अन्याय, पण ती आमची सवय झाली होती. होता तो अन्याय, पण ती आमची सवय झाली होती. आमच्या हक्काची नव्हती आमचीच माती. स्वातंत्र्य मिळालं तेव्हा आमच्या घरातही साजरी झाली दिवाळी आणि दसरा. स्वातंत्र्य मिळालं तेव्हा आमच्या घरातही साजरी झाली दिवाळी आणि दसरा. आमच्या कानावर ही बातम्या पडायच्या, बाबासाहेबांनी दिलाय आपला संविधानाचा आसरा. पण काय आहे हे संविधान, खरंच आम्हाला माहित नव्हतं. काहीतरी अधिकार मिळालेत म्हणायचे लोक, पण जमिनीवर मात्र काहीच नव्हतं. पण मग एक वेगळीच गोष्ट झाली. पण मग एक वेगळीच गोष्ट झाली. गावात बांधली गेली एक भली मोठी खोली. काय हाय रे हे, माणसं अचंबित झाली. ही शाळा आहे असं मास्तरीन म्हणाली. शाळा, हे शाळा काय असतं, सगळ्यांना पडला प्रश्न. शाळा, हे शाळा काय असतं, सगळ्यांना पडला प्रश्न. इथं लहान मुलांनी येऊन बसायचं, हसायचं, खेळायचं आणि लिहायला वाचायचं शिकायचं, असं सांगत होते काही मित्र. इथून पुढे सुरू होते त्या शाळेची कथा. इथून पुढे सुरू होते त्या शाळेची कथा. ज्ञानाच्या धनाने भरायला लागला गरिबांच्या मुलांचा माथा. काय केलं या मराठी शाळांनी, थोडं कानात तेल ओतून ऐका. काय केलं या मराठी शाळांनी, थोडं कानात तेल ओतून ऐका. झाली सर्वांना अक्षराची ओळख. कोणी फौजी, कोणी पोलीस, कोणी डॉक्टर, कोणी कलेक्टर, तर कोणी बनलं नेता. तुम्ही म्हणाल हे तर कांड्यावर मोजण्या इतकेच भरतील भावा. तुम्ही म्हणाल हे तर कांड्यावर मोजण्या इतकेच भरतील भावा. थोडं थांबा, लवकरच सांगतो तुम्हाला या मराठी शाळेचा गनिमी कावा.
जे झाले नाही काही त्यांनी ड्रायव्हरचं लायसन काढलं, अक्षरांच्या ओळखीनं त्यांनाही सेठ बनवलं. पण प्रश्न माझा हा आहे, जर नसती ही शाळा तर काय केलं असतंस भाड्या? जर नसती ही शाळा तर काय केलं असतंस भाड्या? तुझ्या हातातल्या कोयत्याच्या जोरावर झाल्या असत्या श्रीमंतांच्या उंच उंच आणि उंच माड्या. नसता मारू शकलास तू एवढा उड्या, तुलाही पंचायत पडली असती, कशा घेऊ आया बहिणींना पंचमीला साड्या. त्याहून महत्वाचं तुम्हाला तुमच्या अधिकारांची झाली जाण. त्याहून महत्वाचं तुम्हाला तुमच्या अधिकारांची झाली जाण. शिक्षणाच्या जोरावर सर्वांचीच झाली ताटमान. गुलामी गेली, गेला शोषितांचा काळ. पण आता हेच सगळे गद्दार होऊन तोडतायत त्या मातीशी, त्या भाषेशी, त्या मराठी शाळेशी असलेली आपली नाळ. ती शाळा आज आहे मरणाच्या उंबरठ्यावर. ती शाळा आज आहे मरणाच्या उंबरठ्यावर. मी घेणार आहे तिचा भार माझ्याच कंबरठ्यावर. जर झेपली नाही मला, झाली काही घसरण. जर झेपली नाही मला, झाली काही घसरण, थोडासा हात द्या मराठी माणसांनो, जरी असाल तुम्ही मरणाच्या उंबरठ्यावर. पुढच्या भागात मी पुन्हा येणार आहे. पुढच्या भागात मी पुन्हा येणार आहे. काय झाली ते तुझी दशा, आता कोण तारेल मराठी भाषा, यावर माझंही भाष्य करणार आहे. पण 23 फेब्रुवारी 2026 रोजी मी येतोय सरकारला विचारायला, का केला आमच्याशी हा घात? आमची संस्कृतीच वाहून जाईल त्यात. आझाद मैदान, मुंबई, 23 फेब्रुवारी 2026. मी येतोय माझ्या मराठी शाळेसाठी आणि माझ्या मराठी भाषेसाठी. तुम्ही या. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.